जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे mukhyamantri Vayoshri yojana आणि याच योजनेची अंमलबजावणी आता राज्यामध्ये सुरू झालेली आहे. याच्या अंतर्गत अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि याच्याच बद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून pm Vayoshri yojana राबवली जाते, ज्याच्याबद्दल आपण यापूर्वीच ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसे करायचे, याचा लाभ कशा प्रकारे दिला जातो याची माहिती घेतलेली आहे. परंतु या योजनेच्या अंतर्गत लावले जाणारे कॅम्प, लाभार्थ्याची असलेली जास्त संख्या, या सर्वांच्या प्रमाणामध्ये लाभार्थी जास्त मोठ्या प्रमाणात पात्र होत नाहीत आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यस्तरीय योजना सुरू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे mukhyamantri Vayoshri yojana. मित्रांनो, राज्यामध्ये असलेलं वयोवृद्धांचं ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण हे खूप मोठं आहे. याच्यामध्ये वयामानानुसार येणारे जे अपंगत्व असेल, त्याच्यामध्ये डोळे दिसण्यामध्ये कमी असेल किंवा ऐकायला कमी येणं असेल, चालता येत नसेल किंवा इतर बऱ्याच साऱ्या अशा बाबी आहेत आणि या सर्व बाबींमध्ये ज्येष्ठ नागरिकांना होणारे त्रास कमी व्हावेत, त्यांना आवश्यक असलेली साधनं जसे की चष्मे असतील, श्रवण यंत्र असतील, कमोड खुर्च्या असतील, वॉकर असतील, अशा ज्या काही बाबी आहेत त्या बाबी खरेदी करता याव्यात यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ही mukhyamantri Vayoshri yojana सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत या ज्येष्ठ नागरिकांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये एक वेळची रक्कम एक रकमी तीन हजार रुपये एवढं मानधन अनुदान देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. ज्या नागरिकांचं वय एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशा नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र केलं जाणार आहे आणि याच्यासाठी काही जिल्ह्यामध्ये एकतीस जुलै दोन हजार चोवीस, काही जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट पर्यंत अर्ज मागवण्यात आलेले आहेत. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून हे अर्ज नागरिकांना दाखल करता येणार आहेत. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भातील जी आर निर्गमित करण्यात आलेले आहे. जी आर मध्ये याच्या संदर्भातील अटी, शर्ती, पात्रतेचे निकष वगैरे सर्व देण्यात आलेले आहेत, ते आपण यापूर्वीच पाहिलेले आहे. त्याचा जी आर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. याच्या संदर्भातील व्हिडिओ वरती देण्यात आलेला आहे आणि या सर्व अटी शर्तीच्या अधीन राहून कागदपत्राची पूर्तता करून आपल्याला हे अर्ज आता सादर करायचे आहेत. अर्ज सादर करत असताना आधार कार्ड, याचबरोबर आपलं जे काही मतदान ओळखपत्र असेल, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची जे काही झेरॉक्स असेल अशी झेरॉक्स, याचबरोबर पासपोर्ट आकाराचे दोन फोटो सादर करावे लागणार आहेत. याचप्रमाणे शासनानं ओळख पटवण्यासाठी इतर काही जे समजा तुमचं रेशन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे मतदान ओळखपत्र असेल, आधार कार्ड हा महत्त्वाचा पुरावा आहे किंवा इतरही काही कागदपत्र असतील तर ती कागदपत्र तुम्हाला सादर करता येणार आहेत. वयाचा दाखला ज्याच्यामध्ये पासष्ट वर्ष पूर्ण झालेले असा एक दाखला ज्याच्यामध्ये एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागरिकाचं पासष्ट वर्ष वय पूर्ण झालेलं असावं. आधार कार्डही त्याच्यासाठी ऍक्सेप्टेबल आहे, मतदान ओळखपत्रही त्यासाठी चालणार आहे. याचबरोबर दोन लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं अशा प्रकारची एक याच्यामध्ये अट आहे आणि याच्यासाठी जर उत्पन्नाचा दाखला असेल तर उत्पन्नाचा दाखला सादर करता येईल आणि जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर फक्त उत्पन्न नसल्याबाबतचं म्हणजे उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त नसल्याबाबतचं एक स्वयंघोषणापत्र सुद्धा सही करून दिलं तरी चालणार आहे. आणि अशा प्रकारच्या या कागदपत्रासह परिपूर्ण असा हा प्रस्ताव एकतीस जुलै दोन हजार चोवीस पूर्वी आपल्या समाज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाच्या कार्यालयामध्ये सादर करायचं आहे. आता हे कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतं. समजा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जर काही कागदपत्र हे प्रस्ताव घेतले जात असतील तर त्याच्याबद्दलची चौकशी करून त्या ठिकाणी देऊ शकता किंवा गावात एकत्रितपणे प्रस्ताव जमा करून सुद्धा ते प्रस्ताव सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयापर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे राबवली जाणारी एक मुख्य आणि महत्त्वाची अशी योजना ज्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना या योजनेच्या अंतर्गत तीन हजार रुपयाचं एक रकमी मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे दिलं जाणार आहे आणि याचीच अंमलबजावणी आता करायला सुरू झालेली आहे, ज्याच्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या संदर्भातील इतर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. जी आर जर पाहिला नसेल तर जी आर डाउनलोड करून पहा आणि याच्या संदर्भातील अटी शर्ती सुद्धा वरती दिलेल्या व्हिडिओमध्ये आहेत. धन्यवाद.